ए, मस्ती नाही, मस्ती नाही, मस्ती नाही, मस्ती नाही.
अशी
तिकडे खेळ, तिकडे खेळ. शनिरा, जा, आई बस तिकडे.
सरळ कर दिलं.
आई बाजूला कर.
पूर्वेला कर.
तू बाजूला कर.
हम्म.
साईडला बस, बस इकडे.
हम्म, हम्म.
हा बंधू, पकड आता.
हम्म. सुरी पकडा हात.
आई धर. बंधूला दे, आई आजीला दे. आई हे नाही. थांबा थांबा थांबा, मी सांगेल तेव्हा. थांबा, मी सांगेल तेव्हा. थांबा थांबा थांबा, मी सांगेल तेव्हा. व्हिडिओ घेते का?
हम्म.
चला, इथून सरळ घे, इथून असं इकडून घे.
मी घेते बरोबर.
काय घे, काय घेतलंय? स्टार्ट कर.
स्टार्ट आहे already.
चला. Happy wedding anniversary you, happy wedding anniversary
Wedding anniversary to you. Happy wedding anniversary to you. Happy wedding anniversary dear Bandhu.
wedding anniversary I and Bandhu. Happy wedding anniversary to you.
To you.
May God bless you.
Bless you. May God bless you.
God bless God bless you Bandhu.
May God bless you dear. भरवा तुम्ही.
हां, चला, आईला भरवा, आईला. हं, तुम्ही बाजू आता. थांबा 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 थांबा.
शरीरा भरवा आजी आजोबांना.
काय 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 काय? हां,
देतो तुला.
हे.
दे याला, दे याला, दे.
चला.
वीकसाठी.
हां.
तोपर्यंत मला सगळंच सेट करायला. अजून आयपॅडवर तिला काय येतच नाही करायला.
तुम्हाला दोघींना दुसरे गेम येतात की नाही?
येतात.
मी जाऊ.
शोले पिक्चर माहितीये, त्यातली सिच्युएशन आलेली आहे. आणि जेव्हा गब्बरला सा- गब्बर या संजीव कुमारला सांगतोय, हे हात मुझे दे दे ठाकूर, आठवला? आणि ठाकूर सांगतो नाही. जेव्हा तो नाही नाही सांगतो तेव्हा हात दिल्यावरती म्हणजे काय प्रॉब्लेम आहे, काय विचार करतो तो, काय विचार करतो?
तो मला वाटते थर्ड पार्टी असेल, म्हणून तो हात नाही देत त्याला.
का देत नाही? म्हणजे गब्बर हात मागतोय आणि ठाकूर नाही सांगतो, तर म्हणजे आता विचार करतो दिले तर मला काय प्रॉब्लेम येईल, आणि ते आठवल्याबरोबर नाही.
धुण्या धुण्यासाठी बरोबर.
ठाकूर सांगतो अरे तुला हात दिले तर मी धुवू कशाने.
आयुषला विनंती आहे की त्याने मंचावर उभंच राहायचं आहे. कुमार आयुष वर्तक हा मुंबई विभागातील ए डिव्हिजन नॅशनल क्लबचे प्रतिनिधित्व करत असून गेल्या महिन्यात त्याने जैन इरिगेशन विरुद्ध रूट मोबाईलसाठी खेळताना ए डिव्हिजन टाइम्स शील्ड मध्ये द्विशतक ठोकले आणि तालीम शील्ड टी ट्वेंटी मध्ये त्याने शतक ठोकले आहे. याशिवाय दोन हजार तेवीस चोवीस मध्ये एकोणीस वर्षाखालील एनसीए कॅम्प म्हणून ओळखल्या जाणाऱ्या राष्ट्रीय प्रशिक्षण शिबिरासाठी त्याची निवड झाली आहे. तेवीस वर्षाखालील मुंबई राज्याच्या खेळाडूसाठी त्याची निवड झाली असून आयुषने सी के नायडू ट्रॉफीमध्ये तेवीस वर्षाखालील दोन हजार चोवीस मध्ये तीन शतके आणि तीन अर्धशतके.
ये बसा एका जागेवर, तिकडे जागेवर. ठीक आहे. होल्डिंग आणायचंच नाही.
मामा उठा ना.
बसून का?
तू बाहेर काय केलं? तू असं केलं तेव्हा डॅडूने काय केलं? काय ओरडलं? कसं केलं ते तर दाखव. <laughs> तू शूटिंग काय नाही काढून देत आहे पण. तू काय केलं? तू असं करत होता असा, तेव्हा डॅडूने काय केलं? अरे शूटिंग तर काढून.
ते बंद कुठे काय कुठे काय करायचं तेच कळत नाही तुला.
बघू मरमेड सारखी कशी करत होती.
परीला येते पोहता, परीच्या पायावरून समजते. हात मार, हात मार.
शनेरा कर परत. मगाशी पोहत होती तर. हा ये.
जलपरी आहे.
जलपरी मरमेड वाटते तू इथून मला.
हे दे तिला, दे हिला घेऊन दे.
हम्म. मोनालिसा का मंजुलिका?
पळा पळा पळा, मी यायच्या आधी पळा. कुठे?
<laughs>